ए वाघाची जात त्याची, तो निखार धगधगता. ए वाघाची जात त्याची, गरिबाचा विघ्नहर्ता.
आपण पाहिलं की गेल्या काही वर्षामध्ये तुम लढो हम कपडे संभालते, तो Eknath Shinde नाही. तुमच्या पाठीशी खंबीरपणे विकासासाठी संकटामध्ये उभा खंबीरपणे राहणारा हा Eknath Shinde आहे. अनेक ठिकाणी गेलो, निवडणुकीमध्ये प्रचाराला गेलो आणि सांगितलं की निवडणुकीमध्ये तुम्ही मतदान करा, आपल्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा. हा Eknath Shinde गुलाल उधळायला आणि आपला आभार मानायला येईल. आणि म्हणून मी महाराष्ट्रात, तमाम महाराष्ट्रामध्ये सगळीकडे या ठिकाणी आभार मानायला जातो.
शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.